सुप्रीम कोर्टाच्या नवीन नियमानुसार पक्षकार नागरिकांसाठी स्कॅन सुविधायुक्त दालनाचे आमदार कुणाल पाटलांच्या हस्ते उद्घाटन. याबाबत वृत्त असे की, धुळे शहरातील हिरे भवन येथील जिल्हा न्यायालयासमोर ऑफिस नंबर तीन येथे आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी चार वाजता आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते सुप्रीम कोर्टाच्या नवीन नियमानुसार प्रत्येक, रिपीट, कोर्ट दाखल केसेस तक्रारीच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार स्कॅनची सुविधा, ई फायलिंग, अत्याधुनिक दालन या ठिकाणी पक्षकार नागरिक जनतेसाठी उपलब्ध करण्यात आले असून सदर याचे उद्घाटन आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर सदर ही ची सुविधा ही ॲडव्होकेट बी डी पाटील, ॲडव्होकेट आशुतोष बापूराव पाटील, ॲडव्होकेट दिनेश देवरे, ॲडव्होकेट अभय एफ चित्ते, ॲडव्होकेट आशुतोष बी पाटील, ॲडव्होकेट जयश्री एच पाटील, ॲडव्होकेट इंद्रजित व्ही गिरासे यांनी या दालनाची सुविधा या ठिकाणी नागरिक पक्षकारांसाठी उपलब्ध करून दिली असून या सर्व सुप्रीम कोर्टाच्या नवीन आदेशाच्या नुसार, नवीन नियमानुसार स्कॅन सुविधांसह ई फायलिंग सुविधा या ठिकाणी उपलब्ध असून पक्षकार नागरिक यांनी या ठिकाणी येऊन आपल्या केसेस संदर्भात या ठिकाणी या दालनामार्फत मार्गदर्शन मिळणार असून याचे उद्घाटन आज करण्यात आले.
मी ॲडव्होकेट आशुतोष बापूराव पाटील. आता आज हिरे भवनला एकशे रूम नंबर एकशे तीनला आम्ही ऑफिस घेतलेलं आहे आणि सर्व अद्ययावत सुविधांसह, ई फायलिंग, कॉम्प्युटर वगैरे सर्व सोयी व्यतिरिक्त सोयीसह आपण ऑफिस घेतलेलं आहे. आणि आज ऑफिसचं उद्घाटन आपल्या धुळ्याचे आमदार माननीय बाबासाहेब कुणालजी पाटील त्यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्यात सर्व ग्रामस्थ धामणगावचे आणि सर्व आमचे सर्व नातेवाईक मंडळी वगैरे सर्व हजर होते. सर्व ना नागरिक हजर होते. आता सुप्रीम कोर्टाच्या नवीन गाईडलाईननुसार प्रत्येक अ, जी केस आहे, प्रत्येक मॅटर आपल्याला स्कॅन करायचं आणि स्कॅन करून ऑनलाईन रजिस्ट्रेशन त्याचं करावं लागतं. ते सगळं का रजिस्ट्रेशन आपण ऑनलाईन करणार आहे, त्यासाठी स्कॅनर आपण विकत घेतलेलं आहे आणि स्कॅन करून रविवारीसुद्धा आपण ते फायलिंग करू शकतो. मग या सर्व सुविधा आता नवीन नवीन जे सुप्रीम कोर्ट गाईडलाईन्स देते त्यानुसार आपल्याला प्रत्येक धुळे कोर्टाची ती सुविधा आता चालू झालेली आहे. त्या हिशोबाने आपण सर्व सोयी सोयीसह आपण ते घेत ऑफिस आता रेडी केलेलं आहे.